नाही हो. दवा टाकशी तुला बाप्पा तुला मारी बशी.
नको बाबा.
काही नाही घेतो बरं बाई.
त्याच्यात सामान आहे लाडू, सामान आहे त्याच्यात. आणि इकडे सामान घेऊ दे काढून, सामान घेऊ दे, सामान घेऊ दे.
काय सामान आहे ते?
येऊ दे पप्पाला, येऊ दे.
तुम पप्पा काय शिकत दे दे. दे ना. तो दीदीले कितल्या आराड्या मारे.
चहा पिया.
मग का बरं बका दे नाही तू.
कोण?
तिथले बोलत बसले त्याच्यात, बोल बोल दीदीले वा.
कोण बोलू लागलं?
तुम आराय नाही मारत तर लाडो लाडो.
हा ना, मग मारू लागली की मग काय झालं?
तिथं ती बसेल होती. मग काय नंतर बोलू लागली. दळण घेऊन जाणं शे. मग काय करस? 6 वाजले.
दळण घ्यायला चाले का?
हा?
चला, त्या ह्याच्या इथे जाऊत का आपण? ते काय नाव, जिजाबकड पैसे पडलेत का बघाय.
जिजाकडे हिरेल का? ते बोला नाही का?
मग काय बोलणार आहेत? मी मागं विचारलं होतं, बघू काय म्हणला ना, बघू म्हणणे जाऊन. काय बोलणार?
मग दळण घ्यायला जाणं शे.
त्यांच्या इथं जायचंय का तुम्हाला? चला मग. लगे निघाल्या की का थांबायचंय?
नाही ना, लगेच जास ना.
चला.
पाणी उघडं.
पण पोरगीला गौरव आहे का?
पण तिला घेणं हे का कपडे?
गौरव आहे का घरी?
नाही ना, गौरव गया काय?
तिला तसलं अंग घेऊन होय व. चला मग.